हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये आज 17व्या दिवशी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अतिशय महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत, इंग्रजी वाचन सोपं होण्यासाठी. बऱ्याच जणांना वाटतं की आमचं इंग्रजी वाचन आम्ही फार कच्चे आहोत, यामध्ये आम्हाला कधी आमचं पक्क होईल. सो आज मी तुमच्यासाठी 8 वेगवेगळ्या प्रकारचे कोडवर्ड देणार आहे. है ना, आपण कसे सिक्रेट कोड ठेवतो काहीतरी, सो असे काही कोड वर्ड्स सांगणार आहे मी तुम्हाला आणि या कोड वर्ड्सच्या मदतीनं तुमचं इंग्रजीचं वाचन अगदी सोपं करणार आहे. सो तुम्हाला पण हे कोड वर्ड शिकायचे आहेत. सो आज आपण जे कोड वर्ड्स पाहणार आहोत ते अतिशय इम्पॉर्टंट असे कोड वर्ड्स आहेत आणि हे कोड वर्ड्स तुम्ही प्रत्येकाने प्रत्येक कोड वर्ड हा शिकून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण हे कोडवर्ड्स कसे वापरायचे आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर त्याच कोडवर्डच्या मदतीने येणारा दुसरा शब्द हा तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकायचा आहे. सो कोडवर्डच्या मदतीनं शिकायला सुरुवात करूया. आज 17वा दिवस, इंग्रजी वाचनाचा आत्मा. याच्यामध्ये Day-1 पासून इंग्रजीचे कानामात्रा कोणते आहेत जे की आपल्याला माहिती नसतात तिथपासून आपण सुरुवात केलेली होती. ते व्हिडिओ पाहिलेले नसतील तर त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही जरूर ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला ही सिरीज जी आहे ती पूर्णपणे समजेल. दुसरी एक महत्त्वाची सूचना, लवकरच आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत ज्यामध्ये इंग्रजी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सो संपूर्ण इंग्रजी तुम्ही शिकू शकणार आहात माझ्यासोबत. सो त्या सिरीजची वाट पहा. अगदी 2-3 दिवसात ही सिरीज संपताच ती सिरीज आपली सुरू होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. कोणते आहेत ते असे कोडवर्ड आणि ते कोडवर्ड कशा पद्धतीने आपण शिकायचे आहे. येस स्टुडंट, पहिला कोडवर्ड जो आहे तो पहा, तुम्हाला इथे दिसेल TION किंवा SION. हे जर तुमच्या शब्दाच्या स्पेलिंग मध्ये आलेलं असेल तर तुमचा कोडवर्ड असणार आहे शन. कोणता कोडवर्ड आहे तुमचा? शन. केव्हा जर दिलेल्या लेटरमध्ये, जर दिलेल्या शब्दामध्ये सॉरी, जर TION किंवा SION किंवा SSION जर दिसेल तुम्हाला तर त्याला तुम्ही वाचणार आहात शन. शन हा तुमचा आहे कोडवर्ड. ओके, तर बघा जसं आता तुम्ही हा शब्द वाचाल तर तुम्ही कशा पद्धतीनं, पहिले तर तुम्ही शोधायचं आहे कोडवर्ड कोणता आहे. सो हे कोडवर्ड जे आहेत ते शब्दाच्या शेवटी असतात. सो कोडवर्ड पहिले शोधायचा आहे आपण. आपल्याला इथे दिसेल SION, मग आपला कोडवर्ड वापरायचा आहे शन, म्हणजे याचा उच्चार तयार होणार आहे शन.
Okay, SION शन आपला कोडवर्ड. आता आपल्याला फक्त एवढंच वाचायचं आहे. AD add आणि MI me. Okay, so बघा तुमचा शब्द तयार होईल ऍडमिशन, ऍडमिशन, राईट. नेक्स्ट बघा, आता इथे जसा हा SION code आहे तसा यातला कोड शोधूया. हा कोड कोणता आहे? SION. मग SION म्हणलं की काय लिहायचंय आपल्याला इथे? ह्याला डिकोड करा आपण. काय कोड दिलेला आहे? शन. सो हा आहे शन. आता इथे वाचायला सुरुवात करूया राहिलेला शब्द EX म्हणजे एक्स, एक्स, ईचा उच्चार ए, एक्स. त्यानंतर PAN, इथे उच्चार होतो एन असल्यामुळे पुढे आ चा उच्चार होतो, म्हणून इथे येईल एक्स पान. आता एन आणि एस हे दोन कॉन्सोनंट एकत्र आहेत, त्यामुळे हा अर्धा लिहिलेला आहे आपण. तर हा शब्द तयार होईल एक्सपान्शन, एक्सपान्शन, एक्सपान्शन. स्टुडंट्स, तुमच्या लक्षात हे पण येणार आहे की हे जे मी कोडवर्ड देते आहे या कोडच्या सहाय्याने तुम्हाला मोठे मोठे स्पेलिंग सुद्धा वाचता येणार आहेत. मोठे मोठे शब्द जे आहेत ते सुद्धा अगदी सहजच वाचता येणार आहेत. सो कोडवर्डच्या मदतीनं मोठे शब्द वाचन सोपं करूया. आता बघा नेक्स्ट, आता इथे तुम्ही बघूया आधी शेपूट बघूया कोणती आहे ती. इथे कोडवर्ड कोणता आहे आपला? सो इथे तुम्हाला शेपटीला शब्द दिसतील TION. आता TION जरी आलेला असेल तरी आपला कोडवर्ड आहे शन. सो आपला इथे उच्चार काय असणार आहे? शन, बरोबर. मग हा शब्द वाचूया आपण. SU, इथं स उच्चार होतो, डबल जी जरी आला तरी याचा जच उच्चार करायचा आहे कारण जीच्या सोबत ई आहे. सो स जे शन, सजेशन. सो हा शब्द तयार होईल सजेशन, सजेशन, राईट. सो बघा किती सोपं होतात जर तुम्ही कोडवर्ड वापरले तर. आता तुम्हाला हे शब्द वाचता येतील हो की नाही? सो आता याच्यातला शेपूट वर्ड पहिले शोधायचा आहे किंवा कोडवर्ड शोधायचा आहे तुम्हाला. TION SION codeword बघा कोणता आहे. सो इथं कोडवर्ड आलेला आहे TION. मग याला वापरा शन आणि अगोदरचा शब्द वाचा, फोड करून वाचायचा आहे. एक एक दोन दोन लेटर एकत्र करायचे आहेत तुम्हाला, कॉन्सोनंट आणि वॉवल असा एकत्र शब्द बनवायचा आहे. जसं की बघा इथे येईल सॅ, TI, T consonant आहे, I vowel आहे, दोन्हीची जोडी करायची. सो सॅ टी स, एस साठी स, FA साठी फॅ, सी साठी क. सो हा शब्द तयार होणार आहे पूर्णपणे. मी तुम्हाला इथे लिहून दाखवते, हा थोडा मोठा शब्द आहे अजून. सो शब्द तयार होईल बघा सॅटिस्फॅक्शन, सॅटिस्फॅक्शन, आणि FACTION फॅ, FA फॅ, C साठी क फॅक आणि TION साठी हा शन, सॅटिस्फॅक्शन. क्लिअर? नाव आता हे शब्द तुम्हाला निश्चितच वाचता येतील. यातले पहिले तर कोडवर्ड घ्या समजून. कोडवर्ड कोणता आला याच्यामध्ये? TION आलेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा TION आलेला आहे. सो कोडवर्डच्या मदतीने अर्धा शब्द तर तुम्हाला समजलाच असेल कोणता आहे तो. चला तर मग ह्या दोन्हीचे सुद्धा स्पेलिंग, सॉरी, या दोन्हीचे सुद्धा उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि तोपर्यंत व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट बॉक्समध्ये या दोन्हीचे उच्चार मला लिहून पाठवा. येस स्टुडंट, तुम्ही नक्कीच आन्सर कमेंट बॉक्समध्ये उच्चार याचे टाकलेच असतील. आता बघूया सेकंड कोडवर्ड कोणता आहे. तुम्हाला बघायचं आहे दिलेल्या शब्दामध्ये TURE शेवटी आहे का, TURE शेवटी आहे का. याला ना शेपूट वर्ड असं पण असं म्हणतात, शेपूट शब्द म्हणतात ह्याला. शेपूट शब्द म्हणजे काय तर शेवटी शेवटी आलेले असतात ते, म्हणून त्याला त्याची शेपटी असं म्हणतात. सो टेल वर्ड किंवा शेपूट वर्ड असं पण याला म्हटलं जातं. पण आपण ह्याला कोडिंग नाव दिलेलं आहे का, कारण हे कोड आहे, हे आपल्याला पाठ करायचे, हे कोड आहे. TURE आलं की कोड काय वापरायचा आपल्याला, चर. TIAL हा कोड आला की आपल्याला काय वापरायचा आहे कोड, शियल. शियल स्पेलिंग TIAL आलं की कोड वापरायचा आहे शियल. तर आता बघा चर कशा पद्धतीने वापरायचा आहे. पहिले तर आपण अगोदर शोधायचं आहे की आपल्याला TURE शेवटी दिसतं का, तर इथं TURE दिसतंय आपल्याला. सो आता आपण कोड कोणता वापरणार, चर. चर हा आपला कोड वापरायचा आहे. आता बाकीचं वाचूया आपण कशा पद्धतीनं सोपं होतं बघा. TE टे, म आणि P हे जवळजवळ आहेत दोन कॉन्सोनंट, सो टेम्प, ठीक, टेम्प, RA चा इथं उच्चार होतो रे, सो टेम्परेचर, टेम्परेचर हा शब्द तयार होईल. तशाच पद्धतीने बघा हा पण शब्द वाचणं तुम्हाला सोपं होईल. बघा शेवटी काय दिलेलं आहे, TURE. मग याचा उच्चार काय करणार, याचा कोड काय आहे आपला, चर. तर चर कोडच्या मदतीने बघा कसं वाचणार तुम्ही, AG ag, RI री, ॲग री, CUL कल, ॲग्रीकल्चर, ॲग्रीकल्चर. सो हा शब्द तयार होईल तुमचा ॲग्रीकल्चर, आहे की नाही. गमतीशीर असे हे कोड आहेत, हे कोड मात्र पाठ करा. आता याचे दोन्हीचेही स्पेलिंग तुम्हाला मी दिलेले आहेत आणि आता याच्यामधले शेवटचे लेटर बघा आणि मी इथे अर्धा शब्द तर सांगतेच आहे, कारण आपल्याला ओळखता येते आता की आपला कोड आहे चर. सो याचा पूर्ण उच्चार कमेंटमध्ये लिहून पाठवा, याचाही पूर्ण उच्चार कमेंटमध्ये लिहून पाठवा. हा कसा होईल आधी बघूया. TURE, तर याचा आपल्याला कोड आहे चर. मग आता राहिला अर्धाच शब्द आपला ST स्ट आणि R हा एकत्रच लिहायचा आहे. सो शब्द तयार होईल हा आपला स्ट्र आणि UC अ चा उच्चार होतो तर इथे येणार आहे क. सी च्या नंतर टी कॉन्सोनंट आहे, जोड शब्द आहे, म्हणून आपण तो क अर्धा लिहिलेला आहे. तो शब्द तयार होईल स्ट्रक्चर, स्ट्रक्चर. ओके, सो बघा अशा पद्धतीनं लवकर तुम्हाला शब्द सुद्धा वाचता येतील आणि स्पेलिंग लिहिणं सुद्धा सोपं होईल. आता बघा पुढचं आहे आपल्याला जर दिलेल्या लेटरमध्ये स्पेलिंग असेल TIAL तर आपल्याला कोड वापरायचा आहे शियल, शियल. मग कशा पद्धतीने वाचणं होईल? पहिले नियम नेहमीच्या नियमाने बघूया. शेवटी शब्द काय आलाय? TIAL. मग आता याचा आपल्याला कोडवर्ड वापरायचा आहे. कोणता वापरणार आपण? शिअल. आपल्या उच्चारात आता शेवटचे हे शब्द येतील शियल. मग आता फक्त अर्धाच शब्द राहिलाय वाचायचा. मग काय होईल? ई, ई पासून सुरुवात आहे. एस एस, एस साठी एकच स वापरायचा आहे. ई म्हणजे मात्रा आणि एन आहे. सो इसेन हा मात्र एन आणि टी एकत्र येतो म्हणून तो जोडून लिहायचा आहे. सो आपला शब्द तयार होईल इसेन्शियल. बघा किती सोपा आहे. मोठे शब्द वाटतात परंतु ह्या कोडिंगच्या सहाय्याने तुम्ही खूप सहज सोप्या पद्धतीनं शब्द वाचन करू शकता. आणि आता याच्यात बघा इथे तुम्हाला शब्द आहे TIAL, so काय येईल इथे? शियल. ओके, सो आता हे तुम्ही सहज वाचू शकणार आहात, राईट? सो मला याचा उच्चार जो आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सहज तुम्ही वाचू शकणार आहात. अर्धा तर मी दिलेलाच आहे कोडवर्ड लिहून. नेक्स्ट बघा, हा पण तुम्ही सहज वाचू शकाल नाही का? सो कोडवर्ड इथला आपला शेवटचा लेटर येणार आहे TIAL आहे, तर याचा कोडवर्ड आपला येईल शी अ ल. आता बाकीचा शब्द तुम्ही सहज वाचू शकणार आहात. चला तर मग व्हिडिओ पॉज करा आणि या दोन्हीचेही उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये टाका. आता हा बघूया शब्द. आता हा पण तुम्ही सहज वाचाल कारण मी इथे इसेन्शियल शब्द वाचलेला आहे. सो याच्यामध्ये तुम्हाला दिसेल इसेन्शियल तर यातच आहे. आता फक्त तुम्हाला वाचायचं आहे NON, NON.
ओके, सो चला तर मग हा पण शब्द मला लिहून पाठवायचा आहे उच्चार कमेंट बॉक्समध्ये. सो कसं वाटतं आहे? व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, कारण मला माहिती आहे की ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला नक्कीच आवडत असणार आहे. कोडिंग नक्कीच शिकणं हे आज काळाची गरज आहे. सो आपणही या कोडिंगच्या मदतीनं हे शिकत आहोत. एक तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, आपण पुढचे काही कोड्स पाहूया. येस स्टुडंट, कोडवर्ड पहा. आता हे सर्व कोडवर्ड आपल्याला बाकीचे पाहायचे आहेत. टोटल आपण 7 कोडवर्ड शिकणार आहोत जे अतिशय इम्पॉर्टंट आहेत. सो बघा, आपला चौथा कोडवर्ड आहे. जर शब्दात स्पेलिंग तुम्हाला TIOUS जर दिसलेला असेल, TIOUS, तर तुमचा कोडवर्ड असणार आहे शिअस. शिअस हा कोडवर्ड आहे. जे मी मराठीत उच्चार लिहिलेले आहेत ते तुमचे कोडवर्ड आहेत, हे लक्षात घ्या. हे स्पेलिंग आपल्याला पाहायचं आहे. MENT जर असेल तर तुमचा कोडवर्ड असणार आहे मेंट. ओके, तुमचा कोडवर्ड असेल मेंट. तशाच प्रकारे दिलेल्या शब्दामध्ये जर NESS spelling दिसलं तर तुमचा कोडवर्ड असणार आहे नेस. तसाच FUL दिसलं तर तुमचा कोडवर्ड असणार आहे फुल. ओके, सो स्टुडंट, आता आपण पाहणार आहोत कसं वाचायचंय. तर पहिले तर बघायचं आहे, शोध घ्यायचा आहे की काही कोडवर्ड आपल्याला सापडतो का. TIOUS, तर TIOUS ला आपण शियस कोडवर्ड वाचतो. तर इथे आपण कोडवर्ड लिहूया शिअस. ओके, आता आपल्याला हे वाचायचंय फक्त MB, AM, M, M आणि B एकत्र घ्यायचं आहे कारण दोन कॉन्सोनंट आहेत, जोड शब्द तयार करा. BI म्हणजे वेलांटी म्हणून शब्द तयार होईल अम्बिशियस, अम्बिशियस. ओके, नेक्स्ट असणार आहे जो तुम्ही सहज वाचू शकणार आहात. ओके, सो बघा हा शब्द तुम्हाला सहज वाचता येईल. पहिले कोडवर्ड वाचा, कोडवर्ड आहे का बघा. TIOUS spelling आहे. मग कोडवर्ड आपल्याला हा इथे आता शियस, अर्धा तर मीच उच्चार लिहून दिलेला आहे. सो तुम्ही याचा लिहा, तयार करा आणि पूर्ण मिळून शब्द कोणता होतो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाकायचा आहे. तसंच हा बघा, कदाचित तुम्हाला अवघड वाटेल, परंतु पहिले आपण बघूया. आता इथे हा एक TI दिसेल आणि हा पण एक TI दिसेल. सो घाबरायची काही गरज नाही आहे. आपल्याला काय सांगितलंय, TIOUS आलं तर शियस लिहायचंय. तर ह्या एवढ्यासाठी आपला कोडवर्ड आपण लिहूया शियस. आता बाकीचं स्पेलिंग आपण तयार करूया, उच्चार आपण तयार करूया. SU हा होईल सु, PER पर. ओके, आणि हा STI एवढा राहिलेला आहे, हा जोड शब्द होईल तयार. सो S आणि T दोन कॉन्सनंट आहे म्हणून जोड शब्द आणि I आहे म्हणून वेलांटी. सो शब्द तयार होईल सुपरस्टिशियस, सुपरस्टिशियस, सुपरस्टिशियस. यातून तुम्हाला शब्दाचे स्पेलिंग लर्न सुद्धा करायची गरज नाही पडणार आहे, फक्त शब्दाची मोड करायची आहे, फोड करायची आहे आणि त्यातून तुम्हाला वाचायचं आहे. सो असे मोठे मोठे शब्दाचे स्पेलिंग कशा पद्धतीने वाचायचे आहेत याचा आपला नेक्स्ट व्हिडिओ येणारच आहे. सो त्यातही मी तुम्हाला आणखी बारकाईनं सांगेल की असे किंवा याहीपेक्षा मोठे मोठे शब्द आपण कसे लिहू शकतो. तर बघा हे तुम्हाला आलेलं आहे. आता बघा MENT code आहे मेंट. आपल्याला बघायचे पहिले MENT आहे का, सो याचा कोड लिहायचा आहे मेंट, राईट, मेंट. आणि हा शब्दाचं स्पेलिंग तयार करा, उच्चार तयार करायचा आहे ट्रीट, ट्रीटमेंट, ट्रीटमेंट. ना आता बघूया MENT आहे, सो हा आहे आपला मेंट. आता एम्प्लॉई, सो काय होईल एम्प्लॉय, एम्प्लॉयमेंट, एम्प्लॉयमेंट. ओके, असा एक एक शब्द जोडत बाकीचं स्पेलिंग तुम्ही सहज तयार करू शकणार आहात. चला तर मग वाट कशाची बघताय, याच्यामध्ये बघा MENT चा उच्चार मेंट करायचा आहे आणि याचा उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि याचा सुद्धा. ओके, सो बघा आपल्या कोडच्या मदतीने इंग्रजी वाचन सोपं होतं आणि इंग्रजीचं स्पेलिंग लिहिणं सुद्धा सोपं होतं. सो त्यासाठी हे कोडवर्ड मात्र पाठ करा. सो नेस, आता बघूया इथं नेस आहे, सो हा लिहूया नेस, NESS म्हणजे नेस. आता हा बाकीचा शब्द तयार करूया. CL साठी येईल क्ल, EA आहे म्हणजे ई तयार होईल, सो उच्चार होईल क्ली, वेलांटीचा न, क्लीन ली. सो N आणि L एकत्रच आहे म्हणून याचा आपण जोड शब्द तयार करू, क्लीनलीनेस, क्लीनलीनेस. नेक्स्ट तुम्ही सहज सांगू शकणार आहात, अजिबात घाबरू नका मोठा शब्द आहे म्हणून. मी अशा पद्धतीनं तुम्हाला फोड करून दाखवते, या पद्धतीनं तुम्ही फोड करायची आहे आणि इथे पाहायचं आहे आपला कोडवर्ड, लेटर्स पाहायचे आणि कोडवर्ड लिहायचा आहे. आता मला याचा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उच्चार लिहून पाठवा, तुम्हाला नक्कीच येणार आहे 100% गॅरंटीनं. फक्त व्हिडिओ पॉज करा आणि उच्चार कमेंट बॉक्समध्ये टाकाच. नेक्स्ट आहे, हा पण तुम्हाला सहज जमणार आहे.
So NESS आहे म्हणून उच्चार येणार आहे शेवटचा, कोड आहे नेस. सो हा तर तुम्ही सहजच तयार करू शकाल, नेहमीच आपण एकमेकांना म्हणतो, हो की नाही? सो तशाच पद्धतीनं बघा हा शब्द तयार होईल क्लेवर आणि हा आहे आपला codeword ness. So cleverness, cleverness. आता बघूया नेक्स्ट कोडवर्ड ज्याचं नाव आहे फुल, किंवा त्याला तुम्ही काय म्हणणार आहात? फुल. ओके, फुल हा आपला कोडवर्ड असणार आहे. FUL spelling दिसतं का बघूया, आहे. सो इथे लिहिणार आहे मी कोडवर्ड माझा फुल. ओके, सो फुल आणि याचं स्पेलिंग तयार उच्चार तयार करूया. SK साठी स्क जोड शब्द आहे, आय साठी वेलंटी, डबल एल जरी आलं तरी एकच एल लिहायचा, ल लिहायचा आहे. स्किलफुल, डबल लेटर आलं तरी आपण त्यासाठी एकच उच्चार लिहित असतो. तशाच पद्धतीनं हे स्पेलिंग तुम्ही सहज लिहू शकणार आहात, नाही का? येस, पहा बरं, FUL आले, मग कोणता कोड असेल? फुल, राईट? येस. तसंच हा पण शब्द वाचू शकाल तुम्ही. ओके, ठीक आहे, हा मी वाचून दाखवते तुम्हाला, बघूया. FUL, so हा असेल फुल. उकार कोणताही लिहिला तरी काही फरक पडत नाही. FAITH हा होतो इथे उच्चार फेथ. सो फेथफुल असा तुमचा शब्द तयार होणार आहे. हा तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकणार आहात. तर स्टुडंट्स, आज मी तुम्हाला चुकून आज व्हिडिओ सुरुवातीला सांगत असताना 8 सांगितले होते कोडवर्ड, परंतु आपण आज 7 कोडवर्ड इम्पॉर्टंट जे आहेत ते पाहणार आहोत. हे जे 7 कोडवर्ड आहेत तेही मला कमेंट बॉक्समध्ये एकत्रितरित्या लिहून पाठवायचे आहे. 7 कोडवर्ड असं नाव टाकायचंय आणि त्याच्यामधले जे कोडवर्ड आहेत ते मराठी कोडवर्ड म्हणजे हे उच्चार टाकायचे आहेत. सो तुमचा चौथा कोडवर्ड असेल शियस, पाचवा कोडवर्ड असेल मेंट, सहावा कोडवर्ड असेल नेस, सातवा कोडवर्ड असेल फुल. आणि याच्या अगोदरचे पण तुम्ही 1 2 3 याप्रमाणे कोडवर्ड लिहून पाठवणार आहात. सो टोटल 7ला 7 कोडवर्ड सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचे आहेत, कारण तुम्ही मधला एखादा विसरलात तर तुम्ही ते पुन्हा जाऊन बघाल की कोणता होता आणि मग तुम्ही 7 एकत्रित कोडवर्ड टाकाल, म्हणजे तुमचं रिपिटेशन होईल. सो कमेंट बॉक्समध्ये 7ला 7 कोडवर्ड जरूर टाका. बघा, या कोडवर्डच्या मदतीनं इंग्रजी वाचनही सोपं झालेलं आहे आणि स्पेलिंग पाठ करायची पण गरजच उरलेली नाही आणि मोठे मोठे शब्द सुद्धा पाठ करू शकणार आहात, वाचू शकणार आहात. म्हणजे बघा, तीन तीन फायदे आहेत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपले, आहेत की नाही? सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ स्पेशली सेव्ह करून ठेवा, याच्यामध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या साध्य झालेल्या आहेत. वाचन पण करू शकताय, शब्दपाठांतराची तुम्हाला गरज नाही आहे आणि तुम्ही मोठे मोठे शब्द पण वाचू शकणार आहात. सो नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबा. नवीन सिरीज सुरू होणार आहे ज्यात तुम्ही संपूर्ण इंग्रजी शिकू शकणार आहात. काही दिवसातच, 2-3 दिवसातच सिरीज आपण सुरू करतोय. सो वाट पहा आणि ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे त्यांनाही आपल्या चॅनलची माहिती जरूर द्या. सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि हो, लाईक करायला विसरू नका. लिंक जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सो आपला ग्रुप जॉईन करू शकता. Thank you so much for watching. Thank you students, thank you dear ones, thank you.